नमस्कार, एस न्यूज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. एस न्यूज महाराष्ट्राच्या बातमीच्या दणक्यामुळे महावितरणने दिघा येथील आंबेडकर नगर येथे केले काम सुरू. स्थानिक नागरिकांनी मानले आभार. दिघा येथील काही दिवसापूर्वी यादवनगरमध्ये ट्रान्सफॉर्मरला शॉक लागून अकरा वर्षीय बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. ही बातमी सर्वप्रथम एस न्यूज महाराष्ट्र यांनी दाखवली होती. यानंतर अशीच घटना डॉक्टर आंबेडकर नगर येथे होण्याची दाट शक्यता होती, कारण या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर उघड्यावर होतं. या संदर्भात येथील स्थानिक रहिवासी व एस न्यूज महाराष्ट्र यांनी या गोष्टीचा पाठपुरावा ऐरोली महावितरण विभागाला करून त्या ठिकाणी काम करून घेतले. यामुळे होणारी घटना होणार नाही असे स्थानिक नागरिकांनी सांगितले. डॉक्टर आंबेडकर नगर ट्रान्सफॉर्मर येथील बातमी एस न्यूज महाराष्ट्र चॅनलवरती प्रसारित केली. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी चॅनलचे व कार्यकारी संपादक रवी पी ढवळे सरांचे आभार मानले.